शांताबाई झालं? शिजली का नाही शिजली खिचडी? भुका लागल्या ना लेकरायले. हो पार्वती शिजले शिजले, आता शिजलेच आहे. तू घेऊन ये सगळ्याले, हात धुवा म्हणा, हात धुवालेला आम्ही तोपर्यंत वाढतो बेबीबाई ना मी. हो ठीक आहे, लेकर भूक भूक करून राहिले म्हणून म्हणतो बा. हो ठीक आहे ना, लेकर होय आपल्याला भुका लागल्या तर त्याले किती भुकीजले असन बिचारे. घेऊन ये बरं सगळ्याले, जा घेऊन ये सगळ्याले, भात आम्ही वाढतो. बेबीबाई घ्या हो, घ्या बरं पटापट.
वाढतं कायच्यात वाढतं? ताटं आणली काय?
अमाय बेबीबाई हे तर आठवलंच नाही मले, कायच्यात देवा. हो गोल्याचे बाबा कसं कायच्यात देवा आता लेकराईले, गरम गरम का हातात ना देऊ नाही शकत. कायच्यात देवा आता, पण आठवणही नाही राहिली गड्या. ते कागद बी आणले असते तर कागदात हो, कागद बी तर नाही, पत्रवड्या पाहिजे होते गड्या. तुम्हालाही आठवण नाही ना मलाही आठवण नाही, आता काय करता?
आता काय जाऊ का मग अजून? चालला जातो घेऊन येतो पत्रवड्या.
अजून टाइम वेस्ट होईन, अजून लेकरं भूक भूक करतीन, काही भेटते न काही नाही.
अरे रामदास्या कायले घरी जात आता?
मग बेबी बाई आता कायच्यात देवा, कायच्यात वाढाव?
ते तिकडे जाय जरासं धुऱ्याईनं अन कायचे बी पानं तोड अन घे पतरवाड्या बनवून, बिसक होऊन जाते.
हो बेबी बाई हो गड्या. हो गोल्याचे बाबा जा पटकन तुम्ही आणि पटकन पत्रवड्या काड्या खुपसून बनवून घ्या. काही परसाचे गीक सागाचे काही पानं असन तर बनवून घ्या, विसक पत्रवड्या होऊन जाईल.
बरं बुवा आता पाहतो कायचे पत्तल भेटते तर, ज्याचे पानं भेटन ते तोडून न घेऊन येतो आणि पत्रवड्या बनवून घेतो.
जा पटकन, बाकी सगळे येवाच्या पहिले. भात घेऊन या.
हो भेटले का रामदास भाऊ? भेटले का नाही डब्बे? भेटले काय? भेटले वाटते. कुठं का रामलाल भाऊ नाही भेटले ना, बनवलं बा मग खिचडी इथंच. आता पत्रवाड्या करायला चाललो होतो, बरं झालं याची आलं तू. चल बरं चल, मला पत्रवाड्या करू लाग बरं पटकन, विसक जेवण घेतो मग आमच्याच पाशी खिचडी. हो तर चाल मग करून घेऊ.
हो या रामलाल भाऊ मग खिचडी खावाले.
नाही नाही वहिनी, नाही नाही, जेवलो मी आताच जेवलो.
खिचडीनं काय होते जी? खिचडीनं काय पोट भरते काय? दोन चार घास खाऊन घे जा सगळे मिर.
आता बेबी बाई म्हणते तर ठीक आहे. चल का पटकन पटकन पत्रवड्या बनवून आणू. माया बहीण पेराले आलो का काय, माया बहीण पिकनिक करायला आलो तर इच्छा बहीण तर हे काही सोंगच झालं येतं डब्बे चोरीचं. चाल बरं पटकन पत्रवड्या बनवून जेव खाऊ करून पेरणी गिरणी करून शोध लावू आपण पटकन. चाल ना का, मी तेच तर विचारायला आलो तुले, भेटले का डब्बे, झाली का पेरणी, चाल मग पाहू. तू पत्रवड्या जेवणा खावण्यात लागले तर काय करतो का मग आता? तर उपाशी तर नाही ठेवता येत बाया, म्हणून चल पटकन. हो चल.
भेटली सगळे भेटली खिचडी? राहिलं कोणी? आजी मला नाही दिली ना म्हणणं, सांग ना मना तुला नाही दिली म्हणा. घे ना दोघं एकातच खाऊ ना, काय घर होय काही अलग अलग. काऊन गंगा काय म्हणते कृष्णा? काय नाही शांताबाई काही नाही म्हणत, मस्त झाली म्हणते खिचडी, खिचडी एक नंबर झाली म्हणते, अलगच लागते म्हणते. आई नाही कधी बनवली नाही म्हणते, तू नाही कधी बनवली नाही म्हणते आजी, अशी मस्त खिचडी बनली म्हणते, असा म्हणून राहिला तो. हो बेबी बाईनं बनवली ना गुजराती स्टाईल न खिचडी, ते वेगळी लागतच असून थोडीशी.
कशी बनली व खिचडी सांगा कशी बनली तर.
काही पाहणे लागत बेबी बाई, एक नंबर.
हा खा खा, पोटभर जेवा पोटभर. अजून आहे, अजून आहे गंजामंदी.
बेबी बाई, ते माईकचे बी बसले का जेवाले? रमेशचे बाबा ते खाऊन राहिले का खिचडी? ते ना त्याचा आता डब्बा आणून दिलता ना मी.
हो गंगा, म्या म्हणली त्याईले खा म्हणली, पतरवड्या बनवून दिल्या त्याईनं, तर मग जराशी खिचडी खाल्ली तर काय होईन, आणला तर आणला डब्बा, खा म्हटलं जराशी, खाऊन राहिले रामदासा संग बसून.
खिचडीनं काय पोट नाही भरत काय? भरते ना, खिचडीनं बी पोट भरते ना. हा काही नाही होत हो गंगा, खाऊ दे, हलकीच राहते, खाऊ दे. घ्या पटपट खा भिडा आता. हे गुड्डीला ना राजूला एकत्र दिली का? अलग देऊ का बाई? गुड्डी राजू अलग देऊ का रे?
नाही नाही शांताबाई, राहू दे ना, खाते ते घरी बी एकातच जेवते ते, एका ताटामध्ये आदत आहे त्याले, राहू दे.
असं नाही म्हटलं, खाता नसन येत तर.
खाता येते, खाता येते.
आणू का व खिचडी? आणू काय गोल्याचे बाबा? आणू का खिचडी रामलाल भाऊ?
अरे नाही नाही रे बुवा, नाही, लय झाली रे बापा, लय झाली आता, काय ले खा पटपट खा.
नाही हाय म्हणतो, अजून गंजात हाय. रामलाल भाऊले विचारा.
नाही म्हणतेत, नाही म्हणतेत ते बी. खाऊन घ्या तुम्हीच, लेकरायले ते लेकरायले घ्या पटपट खा, उरकवा पटपट.
घ्यावं मग आता, खा पटपट. चला बापा भिडा अजून, आता थोडासा दिवस राहिला, आता 2-2.5 तर वाजूनच गेले. जाना तुम्ही आपल्या वावरात जाना. रमेशचे बाबा तुम्ही काय पाहता उभे राहून? जाना आपल्या वावरात जाना, पाखरं गिकरं बसते मला वर तर हाकल जा.
हा आली काय पाखरू अजून? हा अजून तर माल वर तर येवाचाच आहे, माय भीन वर तर आला जमतेम, त्याले माल त्याले अजून पीक येवाचच आहे, तर पाखराची चिंता करून राहिली काय?
हो तर पिकावर नाही म्हणत मी, बी बी जे आपण पेरलं ना ते वरत वरत अजून खोरू खोरू काढतेत पाखरं, ते म्हणून राहिली मी, टिपतेत पाखरं. जा जराशे वावरात पहा जराशे, इथं काय हात गुंडून उभे राहिले तुम्ही? आम्ही करतो आमचं काम, आता पेरतो आम्ही.
ए टाले माय भीन तिकडे कुठं चालले माय भीन गाई? का बुराशीन भाऊ काय झालं का? ये इकडे.
पाहून घेऊ शांताबाई, हाय का नाही माय रमेशचे बाबा पागलच. आणि तू म्हणतो बोलत नको त्यात जाऊन, म्हणून मी बोलतो आता तिकडे जाऊन बोलायचं ना, वावरात जाऊ आता आपण इथं पेरणी करून राहिली, इथं बोलावलं अजून त्याले भुराशिंग भाऊले. आता आपण अजून उभं राहा. थांब ना, काय म्हणते ते डब्याचं काही विचारत असन रामलाल भाऊ, थांब ना जराशी.
पाहिजे बरं शांती, हे दोर पकडून ठेव बरं बैलाचा.
हो आणा पाय, रामदास भाऊ बी गेले आता गोष्टी करायला, राहिलं पेरणं. थांब ना गंगा, होते ना पेरणं. ते काय बोलते तर ऐकतं, काय बोलते काऊन गा ना ठाऊन गा.
काऊन का बुराशीन भाऊ ऐकून नाही राहिले का आज काही? भल्ला बोंबलून राहिला गाईच्या मांग. आज काय झालं तर माय भीन समजून नाही राहिलं गाईले. नाही तर त्या पट्ट्यामध्ये मस्त चरते, त्या पट्ट्यामध्ये ते खंडारला आहे का नाही खंडार, तिथं चांगला चारा आहे आणि मस्त चरते तिथं. आज माय भीन तिथं फिरकूनच नाही राहिलं गाई, तिकडे जाते आणि भातच पलटते आणि भोप येते वावराईन. माय भीन काय झालं काय माहीत त्या खंडारामध्ये काय आहे तर काय राहीन का बुराशिंग भाऊ? असन कोणी जनावर, जनावराले पाहून बीचकत असन, नाही तर कुत्रा असन कोणी बीचकत असन मग गाई आणि पळतेत मग भो.
कोणतं जनावर असन का? काही चित्ता तर नसन का? पाहिजा लवकर चालले जाता, मजूर लय या वावरामध्ये तुमच्यावाल्या. रामदास भाऊ, मजूर बी आहे, लेकरं पाखरं बी आहे, लवकर चालले जाता. नाही का बुराशिंग भाऊ, चित्ता राहिला असता तर एखादी ना एखादी गाईचा शिकार केलाच असता. एखादी ना एखादी तुझी गाय गेलीच असती. तू म्हणतो गाई पाहते ना वापस भो पळते का? हो का, काही चमत्कारी सारखं आहे का काय आहे माय त्या खंडारामध्ये? आजवरी मस्त चरल्या त्या खंडाराच्या भोवताल भोवताल साजऱ्या चरते त्याची बाई. आज काय झालं तर माय बहीण तर फिरकून नाही राहिल्या तिकडे जाते आणि काय दिसते आणि काय माय माय बहीण तो भो उठून पळते. हा भाना भिन झाल्या माय बहीण मा गाई. काही भूत खेत तर नाही का भुराशिंग भाऊ? काही गाईले भेवाडत तर नाही भूत खेत? काय का रामलाल भाऊ, तू बी भूता खेताच्या गोष्टी करतो. काही भूत खेत नाही आहे, काही नाही आहे. काही कुत्रं असन, काही असन, काही जात असन तर ते कुत्रं धावत असन, नाही तर कुत्री असन जनली धावत असन, हे गाई पळतेत मग. नाही का रामदास भाऊ, जुन्या खंडारात भूत खेत राहू शकते का? जनावराले, पालतू जनावराले भेवाडते भूतखेत. तुला काय माहित आहे का? काय का भूतखेत? भुराशिंग भाऊ, तू सांग, तू पाहिला का काही? तू म्हणतो आजवरी गाय, कालवरी गाई तिथं चरत होत्या, आज फिरकून नाही राहिल्या तिथं. तिथं जातेत आणि काय पाहतेत काय नाही तर भो उठून पळतेत. तू पाहिला का जाऊन काय आहे काय नाही? तुला दिसलं का काही? तसं मले तर काही नाही दिसलं का. मी गेलो होतो तिकडे, काही नाही दिसलं मला तर महाबीन. नक्कीच नक्कीच त्या खंडाऱ्यात कोणी भूत खेत आलं. भुराशिंग भाऊ, भुराशिंग भाऊ, त्या गाई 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 महाबीन गाई गाई त्या गाई पा, गाई पा, त्या सरकी लावली महाबीन तर आताच त्या पा. हे चले आ भिंत गाई कोठे कशा भाना भिंत झाल्याची बहीण आज वावराईनच येऊन राहिल्या भिंत. ह काही खरं नाही का रामदास भाऊ, लवकर चाललाच आहे, लवकर पेर. आणि आता ते तू म्हणतो ना काय होय तर ते तपासणी करू डब्याची. मी नाही येत रे बा, मी जंगलात येत नाही संध्याकाळचं, आता कुठंच येत नाही मी. 5:30 वाजता मी घरी जातो रे बा. तूही पटकन लेकरं पाकर आहे, पटकन घरी चाललाच आहे पेरपार करून.
काहून वा, काय झालं? काय म्हणते बुराशिंग भाऊ?
अरे भूत आहे म्हणते त्या खंडाऱ्यात. ते खंडारा नाही काही इथून थोडस दूर, त्या खंडाऱ्यात भूत आहे म्हणते. गाई तिथून पळून राहिल्या म्हणते.
भूत आहे म्हणते? आजवरी नाही दिसला भूत, आता आला का प्रकट झाला वाटते.
तो भूत प्रकटच होते माय बिन आलं असन कोणी पूर्वज असन त्याचं, कोणी पूर्वी राहत असन तो खंडाऱ्यात, दिसलं असन, आता आला असन. घ्या मग पटपट पेरा, लेकरं पाकर संघ आहे, पटकन घरी चला.
हो रामदास भाऊ, घ्या पटपट घ्या बरं, हाकला पटकन ती पण पेरून घेऊ पटपट. आणि सरकी लावून होतेच आहे आता. बाद चाललं जाऊ 5 वाजता. आणि रमेशचे बाबा तुम्ही बी 5 वाजता घरी चालले जा बैल घेऊन. हं?
हो मी तर जातो बा, मी 5 वाजता घरी जातो. काय का मा संग चालजो का रामलाल भाऊ, मा मांग मांग चालजो. हट, आपण नाही येत रे बा रामदास भाऊ, हट. जीव धोक्यात नाही टाकत मी, चाललो मी. बैल चारतो थोडेसे, 5 वाजता घरी घेऊन जातो. आपण नाही डब्यासाठी जीव धोक्यात नाही टाकत. भूतानं डब्बे नेले, भूतानं डब्बे नेले.
गा रामलाल भाऊ थांब का, काय गा भूत जेवतेत काय का डब्बे काय नेन भूत? हा भिन रामलाल भाऊ. नाही नाही रामदास भाऊ, आपण चाललो चाललो, मी चाललो वावरात, बैल चारतो, 5 वाजता जातो. बरं जा बा.
घ्या हो गोल्याचे बाबा, घ्या बरं पटपट हाकला ती पण लेकर पाखर आहे खरंच, काही असू बी शकते, काही भरोसा नाही. पटकन घरी चाललो जाऊ.
हो ठीक आहे. काही तर दिसत नाही माझ्या बहीण खंडाऱ्यामध्ये, काही तर दिसते. गाई काहून आज बुजाडू बुजाडू पाहून राहिल्या त्या बहीण तर काय अंदर काही आहे का काय? माय बहीण काय करू, गाई साऱ्या भाना भिन झाल्या. माय बहीण तर इथं चरे, रोज इथं चरे, आज चरून नाही राहिल्या, फिरकून नाही राहिले इकडे. माय बहीण तर काय धसलं तर अरे माय बहीण तर अंगावर आल्यावानी लागले खंडाऱ्यामध्ये. असं वाटलं की मग अंगावरच आलं काय पुरं खंडारा बाई, असं समोर आल्यावानी लागलं याची बहीण. मग बहीण अचानक पाणी, अचानक कसं काय पाणी चालू झालं याची बहीण तर ढग नाही काही नाही, वारा नाही, अचानक पाणी हवा. इथं इथं आहे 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 काही ना काही आहे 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 इथं काही ना काही आहे, इथं काही ना काही आहे इथं. अरे बापरे, आई तुझ्याला तू आई बोलायला कसं आई तुझ्याला तू आई बोलायला कसं बचा बचा आई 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 तुझ्याला तू आई बोलायला कसं रामदास भोगा रामलाल भोगा रामलाल भोगा रामलाल भोगा रामदास भोगा रामदास भोगा.
अमाय ते तर भुराशिंग भाऊ इकडे धावत धावत येऊन राहिले बाबा, काय झालं येईल? नक्कीच काहीतरी दिसलं येईल म्हणून ते घाबरले घाबरले, ते घाबरत घाबरत किती धावत येऊन राहिले. बापरे बापरे, पडन काय बापा बुडा, काहीतरी दिसलं येईल.
रामदास भाऊ रामलाल भाऊ का रामदास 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 भाऊ. काहून का भुराशिंग भाऊ काय दिसलं? काहून एवढं पाहून राहिलं? गाई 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 कुठं आहे? गाई गाई तो दिसूनच नाही राहिलं गाई. रामदास भाऊ गाई भाना भीन झाल्या, जिकडे तिकडे गेल्या गाई. आता मला बी दिसलं, मला दाखवलं माझ्या भिंत दाखवलं मला रामदास भाऊ दिसलं मला, एक हात दिसला, एक हात तुटला, हात लटकला होता वरतून. आणि एक असं रामदास भाऊ रामदास भाऊ भारी काम आहे रामदास भाऊ, वावरात वावरात थांबू नको, वावरात वावरात थांबू नको, लेकरं पाखरं घेऊन पटकन जाय आपल्या घरी जाय पटकन. काय दिसलं तुम्हाला भुराशिंग भाऊ, काय दिसलं स्पष्ट सांगा, तुम्ही घाबरू नका. मा भिंत तिथं पाणी चालू आहे त्या खंडाराच्या समोर, पाणी हवा इजा कडकडाट असं, आणि असं ते खंडार असं अंगावर आल्यावानी वाटते माझी. ते खंडार आपल्या असं अंगावर येऊन जाते डायरेक्ट, अजून मागं चाललं जाते. पाणी सुरू आहे, इथं पाणी नाही, इथं ऊन तपून राहिली, तिथं पाणी आहे, तिथं पाणी आहे, इजा कडकडाट आणि धुन पाणी आहे, खूप पाणी आहे. शक्ती भारी भारी आहे, भारी आहे रामदास भाऊ, भारी आहे. लय मोठं काही तडपी आत्मा आहे तिथं, तडपी आत्मा आत्मा आहे तिथं.
अरे बापा, आता आपण घरी कसं जावा शांताबाई, घरी कसं जावा आता आपण? काही नाही होत ना हो गंगा, तू बी बापा गाडीच भेटो तू आणि तो इच्छे ते रामलाल भाऊ दोघही भेकाडे हा तुम्ही. ते भुराशिंग भाऊ एवढे सांगून राहिले तरी तुला समजून नाही राहिलं काय हो शांताबाई? का पेराचीच पडली आहे तुले, आमच्या जीवाची नाही पडली आहे? तू पेरणं झाल्याशिवाय तू जाऊ नाही देशील. 6 6:30 वाजता सुट्टी देशील, मग तोपर्यंत रात होते, संध्याकाळ होते, आम्ही आताच जातो रे बा. हो तुला तुझ्या पेराची पडली आहे, आमच्या जीवाची नाही पडली. ते भुराशिंग भाऊ एवढे पयत आले, ते प्रत्यक्षात दिसलं म्हणते तरी त्याच्या गोष्टीवर विश्वास नाही ठेवून राहिली काय?
अरे बाप, तुम्ही पेरणं गिरणं सोडा, तुम्ही झालं असं पेरणं, पटकन घरी वा, पटकन घरी वा. आजची मोठी रात्र काढायची आहे. आज प्रकट झालं ते काय होत, आजपर्यंत नव्हतं तिथं, काहीच नव्हतं तिथं आजपर्यंत.
त्या खंडाराच्या भोवताल मी फिरत होतो, तिथं गाई मा चरत होत्या ना. आज मला असं तिथं चमत्कार दिसला, काही काही वेगळंच दिसलं मला तिथं काहीतरी. म्हणून म्हणतो आज तुम्ही जा पटकन घरी जा, मी आता गाई गी पाहतो न पळतो मी बी घरी बातच. तुले काही भास झाला असन का भुराशिंग भाऊ? चांगला आठवण कर, आठवण कर चांगला. तुले खरंच काही हात काही भूत दिसलं काय? अरे बुवा नाही नाही नाही, मला आठवले लावू नको. एकदम अंगावरच आल्यावानी वाटते ते खंडार, असं अंगावर आल्यावानी वाटते. आणि थोड्याच वेळामध्ये एक हात निघाला तिथून, ठीक आहे, वरतून हात निघाला, काळा काळा रक्तानं बंब, रक्तानं बंब झाला होता तो हात निघाला. हा असं वाटे का बेरते काय माई मुंडकी आता. हात निघाला आणि असे केस होते, पांढरे पांढरे कपडे होते, अशी लटकली होती, अशी लटकली होती. आणि असं भटकन माझ्याकडे आलो होतो, माझ्या पडलो तिथंच, तिथंच पडलो. आणि ही जा गडगडात पाणी, हवा धुंदाट, आणि तसा तिकडे पळत आलो बा. अजून मी थोडा वेळ राहिलो असतो आणि माझा जीव गेला असता तिथं.
चला हो गोल्याचे बाबा, चला घरी आता. आता लेकरं पाकरं सगळे आहे, झाली ते त्याची सरकी लावून झाली तिकडे, एवढूसच पेरणं आहे हे. आता उद्या आपण दोघं येऊन जाऊन पेरून घेऊ. चला आता घरी, सोडा ते बैल गेलं सोडा, चला. हो चला बापा रामदास भाऊ, चला घरी चला.
बरं रामदास भाऊ, मी चाललो आता मागाई पाहतो आणि जेवढे भेटले तेवढे फटाफट घेऊन हाकलत घेऊन चालला जातो. उद्या सकाळी सकाळी सकाळीच उद्या येतो मी गावामध्ये, तुमच्या गावामध्ये येतो मी सकाळीच, पाहू उद्या सकाळी मग. जा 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 भुराशिंग भाऊ, जा तुम्ही आता ते गाई पाहून घ्या आणि जा. चला मग आता तिकडे ते काय खिचडीचे गंज गिंज घेऊन चला, चाललो जाऊ घरी.
हो चाल व गंगा, काय तोंड वासून उभी आहे हो बापा, चाल. किती भेट हो बापा. भिऊ नाही का हो, एवढं सांगून राहिले ते काटे आले ना मांग आले ते बुराशिंग भाऊ सांगून राहिले तर भिऊ नको म्हणतो मला. नाही भे भे तू चल.
बंद करा, बंद करा बोंबलणं आता, बस आलो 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 ना, चुपचाप राहा. चला आता घरी, घरी चला आता घरी. काय रामदास भाऊ, ओय, ओय. काय गा रामलाल भाऊ, मंगानी भेला दचकला, आताही दचकला, काय काय स्वप्न पडते काय का तुले? गा रामदास भाऊ आता बोलायला तर पाहिजे नाही, पण मी बोलतोच आता. काही वरचा मजला खाली आहे काय का रामदास भाऊ? तुझ्या वरचा मजला खाली आहे काय? मी हाय नाही का काही? काय मी मागून येतो ना, आवाज देतो एकदम रामलाल भाऊ करून, तिकडूनच आवाज देवाचा, तर माणूस सावध राहते, सावधान राहते. एकदम मागं येताना मग आम्ही दचकून नाही तर काय करू मग? या वा उभे, वरचा मजला खाली नाही माया भरलाच आहे. तर तू तुमचा जरासा भेकाडेपणा वाढला. या वा उभे. भेव लागते ना का माणसाला, भेवणारही नाही का माणूस? हा तर कशा कशा गोष्टी ऐकायला येऊन राहिल्या. त्या खंडाऱ्यामध्ये गाई नाही जात म्हणते, चरत नाही म्हणते, तिथं भुरा शिंगबुडा म्हणते, भेणारही नाही का मग माणूस? बरं जाऊ दे, चल त्या भुरा शिंगबुड्याच्या गोष्टीवर ध्यान नको देऊ. तो भुरा शिंगबुडा महाबीन काही भूत खेतच आहे, तो तो स्वतःच भूत खेत आहे, तो भूताखेताच्याच गोष्टी सांगते. तर जरासा चाल बरं मा संग तिकडून फिरून येऊ जरासं आपल्या वावराच्या काठाकाठानं तिकडे. मी मगाशीच सांगितलो का तुले की मी आता कुठं जात नाही, काही नाही. ते डब्याचं आहे तर जाऊ दे, मायबीन गेले तर खावाचे डब्बे होईन, काही सोन्याचे तर होते नाही, स्टीलचेच असन, जाऊ दे गेले तर, पण जीव नाही गेला पाहिजे, जीव महत्वाचा. काय मी चाललो बा, मी आता माय बैल घेऊन चाललो घरी. बैल आता सोडलेच म्या आणि चाललोच होतो. काही नाही होत ना, थोडासा अर्धा घंटा पाहू जरासं, चाल जरासा, काही नाही होत, अर्ध्या घंट्यानं काही अंधार नाही पडत. आपण लक्ष नाही देऊ तर आज डब्बे नेले, उद्या आपले बैल जाईन, उद्या आपलं काय वावरात सामान पडलं राहते ते जाईन.
हं? तर जरासं पता तर लागन, नाही तर रातभर माबीन त्याच्यातच जीव राहीन, कोण नेले असन कोण नेले असन. थोडंसं पाहून घेऊ इकून इकून अर्धा घंटा, मग आपलं चाललो जाऊ घरी. हो ठीक आहे. हे गेले काय बाया लेकरं गेलेत काय? गेले का ते सगळे घरी? हो गेले, ते सगळे गेले घरी. आता बैल राहू दे इथं बांधून, अर्ध्या घंट्यात येऊ इकूनच आणि इकूनच बैल घेऊन मग माये बी बैल आहे, तुये बी बैल आहे, सोबतच बैल घेऊन चाललो तो. ठीक आहे चल, तू इच्छा पुरी करून टाक. ते बांधून देते बैल. चला राजाराम, येतो हा घुमून, चोराचा पत्ता काढून येतो. इथंच राहायचा उभे, बांधून ठेवतो म्हणा तुम्हाला, कुठे जाण तुम्ही, इथंच राहून उभे. बांध ना का रामलाल भाऊ, काय गोष्टी करतो बैलाई संगत.